सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
अहिल्यानगर जिल्ह्याच्या श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथील शेतकऱ्याचे चोरीस गेलेले ट्रॅक्टर ट्रेलरसह परत मिळवण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला यश आलंय. पोलिसांनी या घटनेसंदर्भात तिघा आरोपींना जेरबंद केलंय. आठ ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक येथील शेतकरी किशोर आसाराम बोरुडे यांच्या घराच्या जवळ लावलेले ट्रॅक्टर आणि ट्रॉली चोरून नेण्यात आलं होतं. या संदर्भात किशोर बोरुडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्ह्याची नोंद केल्यानंतर पोलिसांनी तपासास सुरुवात केली. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आरोपींचा तपास करून त्यांना अटक करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार विजय पवार, फुरखान शेख तसेच विशाल तनपुरे, रमीज राजा अतार, भगवान थोरात, चालक भागवत धुळे यांच्या पथकानं गुप्त बातमीदाराकडनं त्याचप्रमाणे व्यावसायिक कौशल्य वापरून चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेतला असता सिद्धांत रमेश डुकरे तसेच भागवत निवृत्ती ताके, समाधान शाहूराव मिसाळ यांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपींनी गुन्ह्यामधील ट्रॅक्टर आणि ट्रेलर हे सोलापूर जिल्ह्यामधील अक्कलकोट येथील सुरेश जगदाळे यांच्या शेतामध्ये लावल्याचं सांगितलं. पोलीस पथकानं आरोपींसह दोन लाख पन्नास हजारांचा ट्रॅक्टर आणि ट्रेलर ताब्यात घेतला आहे. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करत आहेत. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.